निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल. शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त. 25 वर्ष लोकांच्या, शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत. भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे. रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही. एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत.
कोल्हापूर येथील ESIC रुग्णालयाला आरोग्यमंत्र्यांनी भेट दिली. यावेळी तेथील डॉक्टरांनी एकमेकांच्या तक्रारी केल्यात. पाहूयात.
हे ऑफिस सुप्रिटेंडेंट मॅडम आहेत, मिसेस अकोलेकर, आणि हे मल्टीटास्किंग आहेत आणि ह्या पण मुली.
मल्टीटास्किंग मीन्स?
म्हणजे बेसिकली ते यांच्यासाठी ते पर्सनल सेक्रेटरी सारखं काम करतात त्यांच्या अंडर.
आता आपण आपला किती स्टाफ आहे तुमचा?
एकूण ह्याच्यामध्ये सर टोटल 11 लोक आहेत हे आपल्या ऑफिसमध्ये मिनिस्टर.
ते नव्हे, एकूण ओव्हरऑल सगळा तुमचा परमनंट आणि कंत्राटी.
कॉन्ट्रॅक्ट अराउंड 100, 110 आहे सगळे आपले, म्हणजे CBC, RFT, liver function test, renal function test, electrolytes, blood sugar, ते सगळं आम्ही इथे
पण हे प्रायमरी झालं ना?
प्रॉपर इन्फ्रास्ट्रक्चर असल्याशिवाय करू नाही शकत.
इलेक्ट्रिकल इंजिनियर कोण आहे?
सर, ये जो सर क्या है वो पर्सन
इलेक्ट्रिकल नहीं, एग्जीक्यूटिव इंजीनियर और आपका
सिव्हिल इंजिनियर.
कंप्लीट 70% वर्क कंप्लीट हो गया सर.
अरे यार, 70% कंप्लीट हो गया या 7% कंप्लीट हो गया?
सर, कैसा पर्सन
अरे, इतना अच्छा सब जो कैंपस है वो आप लोगों ने बिगाड़ दिया है. वो आपकी कंपनी नहीं, कंपनी को मारे गोली. जो अभी हमारा एग्जीक्यूटिव इंजीनियर कौन है यहाँ पे? ESIC का एग्जीक्यूटिव इंजीनियर कौन है जो मॉनिटरिंग करता है यहाँ पे? कौन है ये चीफ इंजीनियर कौन है?
ऐकायला येत नाही सर. काय झालेलं आहे, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर गोवामध्ये बसतात, इथं असिस्टंट इंजिनियर बसतात. हे इलेक्ट्रिकलचे असिस्टंट इंजिनियर आहेत आणि सिव्हिल.
असिस्टंट इंजिनियरचा जॉब नाही रे बाळा. हे एवढं सगळं कॅम्पस मोकळा आणला
ते खोपकर आहेत ना, सिद्धांत खोपकर.
लाव ना त्याला. काय कंप्लेंट काय इथं? मॅडम, घ्या, कोण आहे असिस्टंट बघा. हे कंप्लीट आज मी हे झालं ना की नड्डाजींच्याकडे सगळ्या तक्रारी करून हे सगळे चौकशी लावणार, कारवाई करणार होते.
चालेल.
असं कसं चालेल?
सर, इकडे जायचं ऑफिसमध्ये.
आपण जाऊ ना.
त्या पेशंटमध्ये फक्त तुम्ही सर्दी पडशाची पेशंट जर आयपीडी करता तर आम्हाला फसवताय असं वाटत नाही तुम्हाला?
नाही सर, आम्ही कुठले तरी सिरियस पेशंट सुद्धा, अगदी मी सर, मी चेस्ट स्पेशालिस्ट आहे.
आणि किती लोकांना चेस्ट स्पेशलिस्टचा फायदा करून दिला तुम्ही? चेस्ट स्पेशलिस्ट म्हणजे तर
हो, ते सांगतो सर.
येस,
आपल्यासाठी महत्वाचा भाग आहे.
हो सर, 60% ऑक्सिजन असलेले पेशंट सुद्धा आम्ही इथं ट्रीट केले आणि बरे केले.
महत्वाचं. ऍडमिट केलेले आहेत सर.
म्हणजे पेशंट येऊन आम्हाला उलट म्हणतात की आम्हाला प्रायव्हेटपेक्षा इथं चांगली ट्रीटमेंट मिळाली. आमचा प्रॉब्लेम आहे सर इन्फ्रास्ट्रक्चर. जोपर्यंत आमच्या हातात इन्फ्रास्ट्रक्चर मिळत नाही तोपर्यंत आम्ही काहीच करू शकत नाही ॲज अ डॉक्टर.
सर, ये है E CPW PW.
Hello, नमस्कार. हे आपलं हे ESICचं हॉस्पिटल बांधून पूर्ण करायचं आहे का ते आता पाडून टाकायचं आहे? मग ते पेशंट तपासायचं की रिनोव्हेशन, पाडायचं, नवीन करायचं, ह्यासाठीच आपला जन्म झालाय. अरे, जी नवीन इमारत आहे ती उपयोगात यायला पाहिजे ना. काय कुठं उपयोगात आहे? हे लोक तरी अजिबात यांची ओटी सुद्धा नाही, तर हे काहीच करू शकत नाही. तुम्ही कुठं आहात आता? आता मी ते अभिलाषा मॅडमना इथे यायला सांगितलं. तुम्ही पुढच्या आठवड्यामध्ये ते जे अभिलाषा मॅडम त्यांच्याकडे या. तर म्हणजे ही तुमच्या लोकांची जबाबदारी आहे की वेळेत पूर्ण करून देण्यासाठी आपल्याला काम करायला पाहिजे, ना की कुठल्या तरी त्या कॉन्ट्रॅक्टरच्या लहरीसाठी आपण सगळे काम करायला. एवढा मोठा स्टाफ आहे आणि पेशंट तपासणी होत नाही, मग उपयोग काय या सगळ्या यंत्रणेचा? ही इमारत सगळीच्या सगळी जुनी वाटायला लागली सगळी इमारत. और इतने लोगों को स्टाफ, इतने लोगों को हम सैलरी देते हैं, हम लोग जिस तरह से काम करते हैं. आप तुरंत एक विजिट रखिए अपनी. और जिस तरह से ये काम चल रहा है, मैं अभी आपको मतलब ये अभी जो कुछ यहाँ पे जो कुछ हो रहा है उसके बारे में मैं आपको भी और आज साथ ही साथ अभी जैसा हमने कहा है सेक्रेटरी और सेंट्रल मिनिस्टर के पास भी हम लोग जाएंगे. तो जो स्टाफ है उसकी जिम्मेदारी जो है वो भी नहीं निभाते लोग. कितना स्टाफ है?
ठीक है.
अराउंड 100.
अराउंड 100 स्टाफ है, लेकिन आईपीडी 30 बेड का हॉस्पिटल है. इन लोगों को ऐसा भी नहीं लगा कि कभी तो हम लोगों को कोल्हापुर वालों को जितना पैसा हम लोग देते हैं उसकी किमान उसके 50% तो उन लोगों को कुछ तो सेवा देनी चाहिए. आप एक विजिट रखिए.
ये अभी जिस तरह से मतलब हम लोगों ने जिस तरह से अपना लेटर लिखा है, वो लेटर भेजा क्या आप लोगों ने? तो वहाँ पे मैं अभी अगले हफ्ते दिल्ली जाने वाला हूँ, तो दिल्ली जाने के पहले मेरे को वो आपने जो रेफरेंस लेटर लिखा है वो भी दे दीजिए, ताकि साथ ही साथ आप कोल्हापुर का ध्यान रखिए, क्योंकि ESIC का एक बड़ा हॉस्पिटल है, इतना बड़ा हॉस्पिटल तो कोल्हापुर में कहीं भी नहीं है. और अगर इतना अच्छा हॉस्पिटल है तो उसका उपयोग होना चाहिए ना लोगों को. अभी ये 100 बेड शुरू होना चाहिए, फिर सेम प्रॉब्लम, जो CPWC वाला कोई कॉन्ट्रैक्टर है जो 4-5 साल एक ही काम कर रहा है, जिसके कारण अभी ये हॉस्पिटल पुराना लग रहा है, पुराना लग रहा है. अभी ये हॉस्पिटल नया नहीं लग रहा है, पुराना लग रहा है. जिस तरह से काम आप लोग अगले हफ्ते आपकी मीटिंग और आपका ये विजिट होनी चाहिए.
डॉक्टर्स असतील कोणी तर.
विवेकजी, तुम्ही इकडे काय करताय का नाही काय?
सर, इकडे आपण ओपीडी साठी पेशंट पाठवतो.
अरे काय इथं पेशंटच नाहीत, काय अवस्थाच वाईट आहे.
ओपीडी साठी रेफर करतो सर. आणि काय माहिती का, इथे आल्यानंतर त्यांचे बेसिक इन्व्हेस्टिगेशन पण होत नाही, HIV वगैरे सुद्धा होत नाही. मग पेशंट दंगा करतात. आता कागल वगैरे तिकडनं एवढ्या लांब पेशंट आले नाही, असं रोज होत नाही.
सर, होत आहेत आमच्याकडे आता.
तुम्ही काय करता, इथं पेशंट आल्यानंतर बऱ्याच वेळेला होतं किंवा नाही होतं, मग पेशंट दंगा करतात.
तुम्ही घ्या हे सगळं नोटिंग घ्या, हे सगळेच्या सगळे इन्स्पेक्शन म्हणजे आलं पाहिजे.
पवार सर होते तेव्हा त्यांच्याबरोबर आपली चर्चा झाली होती सर. तुम्ही म्हटलं लॅबचं किट नाही वगैरे.
हो, 5
एखाद्या वेळेला झालं असेल
हो, पण सर
HIV होतं.
तसं, पण 90% होतं.
असं नाही, फ्रिक्वेंटली होतं सर.
तुम्ही काही होत नाही असं चुकीचं सांगू नका.
नाही सर, आता आमच्याकडे
काय होतं माहिती का आपण
होत नाही असं नाही.
पॅथॉलॉजिस्ट होते, त्याच्यामुळे आमच्याकडे सगळं स्ट्रीमलाईन झालेलं आहे आणि रेग्युलर होतं.
सर, यांच्याकडे काही वेळेला काही सुविधा असतात, काही नसतात. मग पेशंट जर एवढा लांब आला तर दिवस जातो पूर्ण आणि मग तो दंगा करतो. म्हणजे तक्रारी केलेल्या आहेत, तक्रारी झाल्याच त्याच्यासाठी आधी.
काय करणार ना, त्याचा अधिकार काय? हा,
पेशंट म्हणतो की जर इथं आल्यानंतर यांनी आपण काय ठरवलं होतं की यांच्या एक 10-15 किलोमीटरच्या अंतरामध्ये आपण आपल्या डिस्पेन्सरीतून पेशंट टायअपला पाठवणार नाही, तर हे यांनी टायअप करून यांनी इथून पेशंट पाठवायला पाहिजे. पण एक सुद्धा पेशंट इथून सेकंडरी केअरसाठी रेफर केला जात नाही. यांनी टायअप केलेले आहेत त्यांचे 5-6 हॉस्पिटल, पण इथून ते पाठवत नाही. इमर्जन्सी असेल तरच पाठवतात. पण आपल्या डिस्पेन्सरीत पेशंट पाठवला जातो आणि डिस्पेन्सरीतून पेशंट रेफर होतो.
इथून पाठवतात म्हणजे हे काय करतात?
नाही, हे ओपीडी बघतात आणि यांच्या सुपर स्पेशालिटीला इथून पेशंट पाठवतात.
हा सर, तसंच आम्हाला ऍक्च्युली हेडक्वार्टरकडनं आदेश आहेत की आपण सेकंडरी SSP म्हणजे सुपर स्पेशालिटीसाठी करायचंय आणि सेकंडरीसाठी डिस्पेन्सरी वाली करतील, कारण तो पेशंटला इकडे येणं जाणं, पुन्हा जर पुढे त्यांचे काही कामं असतात त्यासाठी सेकंडरीसाठी आणि जास्त सेकंडरी असतात सर, तर ते मग त्यांच्या जवळच्या डिस्पेन्सरीला ते सोपं पडतं. आमच्याकडे CT scan असतो, MRI असतो, ते कधीतरी होतो पेशंटचा, तर त्याच्यासाठी ते आमच्याकडे येतात. किंवा कॅन्सरची ट्रीटमेंट असते, कारण ती एक्सपेन्सिव्ह ट्रीटमेंट असते, त्यामुळे ते आमच्याकडून आम्ही सगळे करतो.
सर
किंवा काही आजार आहेत हिमोफिलिया वगैरे असे, त्याच्यासाठी काही स्पेशल ट्रीटमेंट द्यायला लागते, जसं की फॅक्टर 8 वगैरे, म्हणजे रक्तामध्ये जे नाहीये त्या सगळ्यांची ट्रीटमेंट आम्ही करतो.
सर, आता सेकंडरी केअरला जर डिस्पेन्सरीतून पेशंट पाठवायचा झाला तर पेशंट येईल कशाला सर परत इथे? जर हर्नियाची केस असेल तर तो म्हणेल की मला इथं जाऊन फायदा का, परत जर तुमच्याकडे यायचं असेल तर मी इथे का जाऊ? म्हणजे पेशंट भांडतात सुद्धा. आता मोतीबिंदूचं ऑपरेशन असेल तर आपण स्पेशालिस्ट ओपिनियनसाठी इथे थोडी पाठवणार आहे सर, की मोतीबिंदू हा प्लेन MBBS डॉक्टरला सुद्धा कळतो की तिथून तो सेकंडरी केअरला पाठवू शकतो. मग तुमच्याकडे यायचं, तुम्ही त्यांना रेफर म्हणजे तुम्ही ऍडवाइस करणार की कॅटरॅक्टचं ऑपरेशन आहे, मग परत डिस्पेन्सरी जाणार आणि तिथून तो पेशंट रेफर होणार.
मग तुम्ही करा ना, पाठवा
मग
नाही नाही सर,
की.
आम्ही पाठवतो ना ते, पाठवतो आम्ही ते.
एक गोष्ट ऐका ना, MBBS डॉक्टर
मग पाठवा ना, तुम्ही कशाला त्याला
नाही
नाही.
पाठवताय?
तुम्ही म्हणताय नाही, तुम्ही
उलट पेशंटचे कंप्लेंट तुमच्याकडून जास्त आहेत की तुम्ही रेफरल देत नाही, चुकीचे रेफरल देतात, औषधं मिळत नाहीत, हे तुमच्याकडच्या कंप्लेंट जास्त आहेत.
औषधं सर्व मिळतात सर. रेफरलचं जे आहे ना, तर ते रेफरलला तुम्ही म्हणता ओपीडी आमची वाढत नाही, तर डिस्पेन्सरीतून जर तुमच्याकडे पेशंटची ओपीडी वाढवायची असेल तर इथून सगळ्या सुविधा मिळायला पाहिजे. बेसिक आपण सर लॅब इन्व्हेस्टिगेशन HIVचे वगैरे सुद्धा आपण जेव्हा इथे इन्व्हेस्टिगेशनला पाठवतो ना,
सुविधा मिळायला पाहिजे. हे बघा, अरे तुम्ही HIV sir हे खोटं बोलताय ते.
सर, हे सगळ्या
कधीतरी एखादं
नाही मी माझ्या रेकॉर्डवरती सर,
म्हणजे आता
झालं असेल, सगळे
रेकॉर्डवरती
माझ्याकडे डेटा आहे की आम्ही किती करतोय.
इन्व्हेस्टिगेशन, बेसिक इन्व्हेस्टिगेशन सगळे होतात.
आता होत असतील, आता होत असतील.
कधीतरी समजा आता नाही, पहिल्यापासून गेले 4 वर्ष होत आहेत. आणि कधी कधी समजा जर चुकून रिएजंट संपलं तर कधी कधी अशी गोष्ट होते, कधीतरी एखाद्या महिन्यामध्ये. तरी पण आम्ही काय करतो, हा 4 वर्ष झाली सर.
तुम्ही किती वर्ष आहात इथं? तुम्ही किती वर्ष आहेत? तुम्ही मला एक सांगा, काय
मी ते स्पेशालिस्ट आहे, पण मी मेडिकल सुपरिटेंडेंट होतो.
सर, हे आधी MS होते सर, 2 महिन्यापासून मी MS आहे, त्याच्या आधी हे.
तुम्ही MS आहात, बघूया, तुम्ही MS आहात तर तुमची पहिली जबाबदारी काय आहे? इथं पेशंटचा फ्लो वाढायसाठी तुम्ही काय काम करणं अपेक्षित आहे की नाही?
सर आम्ही आता आम्ही इंडोर चालू केलं सर, 10 बेड.
साधी गोष्ट आहे. पहिला पार्ट, एवढा मोठा कॅम्पस आहे ना, अगदी म्हणजे या मेडिकल हॉस्पिटलचं महत्व अनन्यसाधारण जिल्ह्याला आणि सगळ्या रिजनसाठी आहे. किती IPI तुमच्याकडं?
1 लाख 25,000 आणि त्याचे 4 लाख, 4 लाख, 5 लाख.
1,25,000 इंटू किती 5 म्हटले तर 5 लाख लोकांसाठीचं हे फ्री ऑफ चार्ज मध्ये अगदी सगळ्या एक्सपेन्सिव्ह सगळ्याच्या सगळ्या सुविधा द्यायसाठीचं सेंटर आहे. अपेक्षित 4 वर्ष तुम्ही इथे काढल्यानंतर तुमच्याकडनं आम्हाला अपेक्षा काय आहे की आता इथं एखाद्या दारिद्र्य रेषेखालच्या हॉस्पिटलच्या पलीकडे अवस्था आहे.
सर आम्ही आता ॲज अ MS मी 3-2 बेडचे जागा नसताना सुद्धा आम्ही ARM मधून ते वॉर्ड तयार केले.
म्हणजे इतक्या वाईट अवस्था
मी सांगितलं होतं की मायनर ओटी ही मेजर ओटी सारखी करून द्या आणि कॅज्युअलिटी खालचं तयार रेडिओलॉजी डिपार्टमेंट करून द्या. ना CPWDनं आम्हाला मदत केली ना केली. आम्ही आमच्या बाजून
सीपीडब्ल्यूचा कोण आहे?
हा CPWD.
अरे वो तो उसको सुनने भी आता नहीं.
पाटील, तुम्ही एक.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube channel.